Mahamedia24 News चॅनेलची उद्या सुरुवात होत आहे. खऱ्या अर्थानं एक पत्रकारिता म्हटलं तरी ह्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, ह्या पद्धतीनं आज महामीडिया न्यूज चॅनल ह्या ठिकाणी सुरुवात होत आहे. या न्यूज चॅनलला सर्वसामान्य जनतेचं पाठबळ आणि आशीर्वाद मोठ्या प्रमाणात मिळावं आणि ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न, हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, या प्रश्नासाठी आवाज उठवणारं एक निर्भीड ह्या ठिकाणी हे चॅनल ह्या ठिकाणी सुरुवात होईल आणि त्याची भरभराटी ही निश्चितपणानं चांगल्या पद्धतीची होत राहील. येणाऱ्या काळामध्ये हे चॅनल निश्चितपणे महामीडिया न्यूज चॅनल हे देशामध्ये किंबहुना ह्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं चॅनल त्या ठिकाणी निर्माण होईल. ह्याच सदिच्छा मी खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी आपल्या या माध्यमातून मी या ठिकाणी व्यक्त करतो.